Bachchu Kadu यांच्या आंदोलनाची प्रशासनाकडून दखल घेतली गेली आहे आणि कडू यांच्या तपासणीसाठी आता वैद्यकीय समिती गठीत करण्यात आली आहे. त्रिसदस्यीय समिती कडू यांच्या तब्येतीची काळजी घेणार आहे. Bacchu Kadu मात्र आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. कालही प्रशासनातर्फे जाऊन त्यांची चौकशी करण्यात आली होती आणि आता त्रिसदस्यीय समिती कडू यांच्या तब्येतीची काळजी घेणार आहे.
श्री बच्चूभाऊ कडू यांचं जे आंदोलन उपोषण जे सुरू आहे मोझरी तालुका तिवसा येथे, त्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. काल जिल्हाधिकारी म्हणून मी व आपले जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आंदोलनस्थळी भेट दिली आणि त्या ठिकाणी आम्ही पहिल्या दिवसापासूनच प्रकृतीची त्या चौकशी ही करत आहोत, त्यावर लक्ष ठेवून आहोत. आणि काल आमच्या विनंतीला मान देऊन श्री बच्चूभाऊ कडू यांनी आमच्यासमोरच मेडिकेशन घ्यायला म्हणजे गोळ्या घेण्यास त्या ठिकाणी आम्हाला सहमती दाखवली आणि सर्वांसमोर त्या गोळ्या ह्या त्यांनी घेतल्या आणि त्यांच्या प्रकृतीची आपण त्या ठिकाणी अतिशय काटेकोरपणे लक्ष ठेवून आहोत.
Zee 24 Taas.